आज जरा पक्ष्यांचा आवाज जास्तच आहे. तर बघितलं तर एक छोटंसं पिल्लू होतं आणि ते त्याच्यामागे सरडायला लागलं होतं. मी वाचवण्याचा प्रयत्न केला, दुसऱ्या फांदीवर ठेवला आणि हे सर्व काढताना खूप लांबून लांबून मी काढायला लावलं आणि थोडीशी का होईना मदत करायचा मी प्रयत्न केला या पिल्लाला. आणि हे पिल्लू छान फांदीवर बसलंसुद्धा. आणि मग ते पिल्लाची आई जी असते ना, तिचं इतकं जीव हे व्हायचा, ती खूप ओरडायची आणि थोडं थोडं अन्न आणून त्या पिल्लाला भरवायची. मग मी थोडेसे पोळीचे बारीक पोळी पण करून ठेवली, थोडीशी ती पण खाल्ली, नाही तर छोटे छोटे किडे आणून ह्या दोघांचं पण लक्ष त्या पिल्लाकडेच होतं. दुसऱ्या दिवशी झालं का अचानक ते पिल्लू नालीत पडलं आणि बघा वरून खूप ओरडत होती ती. आणि म्हणतात ना, घार फिरे आकाशी तिचं चित्त पिल्लापाशी, तसाच मला अनुभव आला ह्या. आणि मी काय केलं, सकाळी मग दुसरे असं बघितलं पिल्लू पडलेलं आहे. खूप प्रयत्नानंतर मी त्याला बाहेर काढलं आणि आता पिल्लू बघा मस्त झाडावर जाऊन बसलेलं होतं या छोट्याशा माझ्या बागमध्ये. बागमध्ये बराच वेळ तो ह्या फांदीवरून त्या फांदीवर करत होता आणि रात्रभर तो फांदीवरच एका झोपून राहिला. मी सकाळी उठली, उठल्यावर परत बघायला लागले तर बघा पिल्लू छान होतं, व्यवस्थित होतं. इथं बघा अंधार आहे आणि सकाळी सकाळी तिची आई किडे आणत होती, त्याला चारत होती. बघा एका किती काळजी असते. हा अनुभव मला खूप छान आलेला आहे, तो तुम्हाला तुम्ही सुद्धा बघा. आणि दुसऱ्या दिवशी पिल्लू हे छान भरारी घ्यायला लागलं आणि माझ्या प्रयत्नाला यश आलं, मला मग खूप आनंद झाला. परत झाडावर उडायला लागलं. खूप नाही तर हे पिल्लू उडतच नव्हतं, जागोजागी पडत होतं. बघा छोटंसं पिल्लू होतं आणि मी वाचवलं, तर याचा मला खरंच खूप आनंद झाला. तुम्ही पण नक्की असा प्रयत्न करून बघा.